फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे संडे. तर आज सकाळीच आम्ही उठलेलो आहे पावणे पाच वाजता. सकाळपासून आवरावर चालू आहे ना. आज जायचे बारशाला, सपनाच्या बाळाचा बारसा आहे औरंगाबादला, त्यामुळे मग आवरावर चालू आहे.
हा, आणि आज लय घाई झाली, सात वाजताची बस आहे, साडेसहा वाजले, निघावं लागेल.
हा, साडेसहा वाजून गेलेली आणि सात वाजता बस आहे. आता फास्ट आता स्टँडला पोहोचायचंय.
आणि ही बस जर सुटली तर डायरेक्ट बारा साडेबाराला बस आहे, त्यामुळे
हो ना, खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आता फास्ट आवरून निघायचे आम्हाला. बाळासाठी घेतलेले आता हे कपडे. सुरेखाचं चालू आहे आता इकडे बांगड्या बिंगड्या घालायचं, आवरायचं काम चालू आहे.
हम्म बाळासाठी हे पण गिफ्ट घेतले,
तर बाळासाठी एक गिफ्ट पण घेतलेलं आहे. तर चला आता आम्ही आवरतो आता.
आधीच घेऊन ठेवल्या होत्या, पण द्यायला जमलंच नाही, कारण मी जायच्या आधीच सपना गेली होती तिच्या सासरी, तर म्हणून म्हटलं मग चला नंतर देऊ.
हा
पण अचानक बारसं पण ठरलं, तर चला म्हणलं आता गिफ्ट पण घेऊन जाऊ, भेटून पण येऊ, बारसं पण करून येऊ.
तर हम्म चला आता आवरावर चालू आहे आमची, नाही का.
हा, काही नाही, व्यवस्थित ठेवते.
चला आता आमच्या आता सॅकच घेऊन जाणार आहे आम्ही, छोटी बॅग घेऊन जाणार आहे.
पोरं उठले का नाही?
हा उठले, चला.
सात आणि अजून पोरांच्या झोपात झाले नाही. आज रविवार आहे आणि आम्ही निघालोय, तर आता त्यांना सांगून जातोय. व्यवस्थित आवरा बरं का तुमचं तुमचं बाकीचं आवरलंय, खायला प्यायला करून ठेवलंय. यश महाराष्ट्र अजून झोपले. रात्री तर मला मला उठवा उठवा जायच्या वेळेस. हम्म चला मग. हम्म
तर फ्रेंड्स आता आवरले, आता निघतोय आम्ही. आता मुलं झोपलेले बघा आता इकडे. बस पण आता दहा पंधरा मिनिटच राहिलेले. आता आम्हाला स्टँडपर्यंत जायला दहा मिनिटं लागले, सात वाजले.
चला, सात वाजले, सव्वा सातला बस, स्टँड पर्यंत जायला दहा मिनिटं लागतील.
तर चला निघूया फास्ट.
आणि आज रिक्षा आहे, आज काही गाडी नाही.
मुलांना आता डोर बंद करा. रिक्षाने जायचे आज.
चला मग. चला आता बस पण भेटली आहे आणि पाच मिनिटं थोडा उशीर झाला होता, पण हाय अजून बस निघाली नाही, नाही का?
हम्म निघाले आता बस. खूप धावपळ झाली आमची, रिक्षाने आलो.
यांनी पळत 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 आणलं मला, चल पटापट चल पटापट, दम लागला पण काही चालायची सवय, एवढं फास्ट पळायची.
चालायची सवय नाही ना.
एक तर घराजवळ रिक्षा बी भेटली नाही आज सकाळी सकाळी.
हो ना, थोडं चालतच यावं लागलं.
म्हणजे स्टँडपर्यंत चालत आलो, आमच्या फाट्यापर्यंत चालत आलो.
तिथून रिक्षा भेटली, जस्ट आलो आता आम्ही.
हम्म आता भेटली बस, बसले बसमध्ये.
हम्म
आज काही गर्दी नाही एवढी म्हणा, सुट्ट्या संपल्या त्यामुळे बसमध्ये गर्दी नाही राहत.
हम्म
एवढं धुकं आहे, एवढं सकाळी सकाळी निघालोय आम्ही, पर सगळं अंधार अंधार झाला.
सोडवायला आला तिथं.
खरंच किती धुकं आहे ना.
तर आता जस्ट पोहोचलोय आम्ही सपनाच्या घरी आणि सुरेखा आता मेकअप वगैरे करते.
आपला साधाच आहे.
साधा आहे आपला, फेअर अँड लवली आणि बस फेअर लवली लावायची आणि पावडर लावायची ना.
फेअर लावली लावत जा, अजून गोरी होशील. डायलॉग मारायचा ना तुम्ही.
हा का लवली फेअर अँड लवली लावत जा, अजून गोरे होशील.
ना ना शेजारची सुनी त्यापेक्षा जादा गोरी आहे ना.
हा हा मग तसं फेअर अँड लवलीची मला गरज आहे, तुला गरज नाही है ना.
मला बी गरजच आहे.
तर चला आता फ्रेश झालोय आम्ही, तर बघतो आता जरा.
पावडर आहे का आता इथं?
पावडर होती ना तिथं.
तर बघा आता इथं सपनाच्या बंगल्याच्या पुढचा परिसर, एकदम छान वातावरण आहे इथं.
मी कालच आले होते.
दोघी विचार करून आल्या होत्या काय दोघी?
नाही नाही नाही
हा
नाही विचार तर केलाच नाही, कारण मी कालच आले होते
अजिबात विचार नव्हता केला.
हा
आणि मी आधीच ही साडी घातली आणि ही तिकडून आली, म्हणलं
हा
मी ना वेगळे घालणार होते पण मागून प्लॅन केला बरी हीच.
मॅचिंग मॅचिंग, पण मग आमचे सारखेच झाले.
सेम टू सेम मॅचिंग आहे बापरे.
बारशाला जायचं म्हणलं बरं आहे आपलं काय पदर.
तर आम्ही आलोय सपनाच्या बाळाच्या म्हणजे नाव ठेवायचं कार्यक्रम आहे आज.
बारस बारशाचा.
बारसे बारस. तर या पद्धतीचं डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप छान डेकोरेशन केलेलं आहे सपनाने आणि त्यांनी. तर गॅलरीमध्ये सुद्धा डेकोरेशन केलेलं आहे, खूप छान वाटतं बघायला पण.
अरे जाते आई दोन.
तर इकडं आता मिठावडा बनवलेला आहे, दही वडा म्हणतो आपण. बारशाचं जेवणाची तयारी चालू आहे इकडे, बनवायचं काम चालू आहे. इकडं पोरीसाठी कणिक वगैरे मळून ठेवलेली.
देवांश फिरायला गेलता का रे? फिरायला गेलता ना? हाय फ्रेंड्स म्हणा. विचार अनु दीदी नाही आली का म्हणा, विचार ना. अनु दीदी नाही आली का? अनु दीदीची आठवण आली आहे ना पिल्लाला? अनु दीदी नाही आली, अनु दीदीला घरीच ठेवलं. हम्म काय चालू आहे रे आज? आज काय आहे? पप्पी दे ना छान छान गोड गोड पप्पी दे ना का? बरं थांब, पडशील पडशील थांब.
सांगा ना मोठ्या आया बाबा.
ते गोपाल घ्या, गोविंद घ्या, कृष्ण घ्या, दामोदर घ्या, गोविंद घ्या, कृष्ण घ्या, दामोदर घ्या, गोपाल घ्या, कृष्ण घ्या, दामोदर घ्या, गोविंद घ्या, गोपाल घ्या, कृष्ण घ्या, दामोदर घ्या.
चार झाले आता एक. काय झालं पिल्लू, काय झालं?
दोन्ही कोण दोन मारवाडी झोंबड्या लागला रडायला.
लय बारा पोत गेलं.
हा? वहिनी म्हणा ना,
वहिनी
म्हणा ना, म्हणा एखादं, म्हणा ना, म्हणा म्हणा ना, आम्ही तुमच्या मागं म्हणतो.
म्हणा ज्याला येतं त्याला. सातव्या दिवशी साते कळाळ, राम जन्मले रूप मंजुळ, गरजे आसमान सगळे मंडळ, आले मारुती निळ घेऊन, राम जन्मले रावणाचा काळ जुबाळा दुर्गे, राम जन्मले रावणाचा काळ जुबाळा दुर्गे. आठव्या दिवशी आठवी, अकराव्या दिवशी अकराव रंग, रामदासाचा उभा भुजंग, राम जन्मले.
बरं आहे म्हणा.
बरोबर आहे.
म्हणून म्हणलं वहिनीला म्हणलं होतं, मला वहिनी म्हणजे मला येत नाही. हो हा, बाई, हो का?
सोन्याचा देते ढाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ जोबाळा.
काळ जुबाळा दुर्गे, कृष्ण जन्मला कंसाचा काळ जुबाळा दुर्गे.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा बिंब.
जुबाळा दुर्गे.
सातव्या दिवशी सटवाईचा वेडा, विष्णू नारद देवीला घोडा, तान्हा बाळाची दृष्ट काढा जो बाळा जो, तान्हा बाळाची दृष्ट काढा. कोटी देव मिळून येती, तेहतीस कोटी देव मिळून येती, उतरून टाकती माणिक मोती जो बाळा जो रे जो, उतरून टाकती माणिक मोती जो बाळा जो रे जो. अकराव्या दिवशी बोले नारद, अकराव्या दिवशी बोले नारद, तेव्हा तुम्ही हो किती झोपाल, तेव्हा तुम्ही हो किती झोपाल, मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो रे जो, मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो रे जो. प्रसूती झाली त्यावेळी जो बाळा जो रे जो, प्रसूती झाली त्यावेळेशी जो.
ते म्हणते याच्यात बाळ झोपले ताईचं म्हणलं नाही.
कशात?
ब्लँकेट
याच्यात का?
काढून बाहेर घाल बर का. पण सहा महिने झाले हो, सहा महिने आणलाय. <laughs> मोठाच आणला म्हणलं आता सगळे.
तर मावशीने काय आणलं ग? मावशीने आणले वाटतं बाळ्या.
बाळे आणले, बाळे बाळासाठी बाळे आणल्या ना पिल्लूला.
कसं पाहतो डोळे असे करून.
चल मावशी मावशी
अगं झोक्यातली भारी पाहतो, सगळ्या झोका देते.
हा हा हा, त्याला मस्त वाटत.
जरा ऐक.
बारी पाहत होता झोक्यात.
दाखवलं नाही मला दाखवला नाही, मी नाही पाहिले.
तो दाखवलाच नाही का? अरे देव,
मला दाखव ना. अगं म- मी म्हणलं आता
हे पाय दिसल्या का?
पळता
हा.
द्या इकडं, आई ठेवून देतील.
कोण आला रे देवांश? कोण आला? तुझा फ्रेंड आहे अनु दीदी. अनु दीदी नाही ना आली, त्याला अनु दीदीची लय आठवण येऊ राहिली.
आणि दीदी
हा कुठे चालला तू? दादा गेला आता. दादा दादा पण नाही आला ना.
चल जेवायला येतो का?
जेवण करायचं का?
चल.
चल आपण जेवण करू. चल थांबा, मला चप्पल घालून येऊन दे.
चल जेवण करू.
काका सोबत चालला देवांश आता. तो जाईन बर का तिकडं मम्मी.
बरं थांबा, एवढं होऊ द्या.
तर आता चार साडेचार वाजले होते आणि आम्ही जेवायला बसलो होतो, मम्मी, मी आणि यशचे पप्पा. तर सपना काय आली नव्हती जेवायला, ती बोलली की मी नंतर जेवेल. तर या पद्धतीचे जेवण होतं.
हा ना, तुम्ही घ्या जेवण करून. मग काय, मला उपवास आहे आज.
हा एक लिंबू दे ना. झाड काय लिंबू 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 दे ना, लिंबू दे एक दे ना.
तुमच्या लिंबात झाड देतो का? लिंबात झाड देतो का त्यांना? एक दे ना पण. दे ना.
बाळाचं नाव काय रे तुमच्या?
तुमच्या बाळाचं नाव काय?
नाव काय ठेवलं बाळाचं?
काय नाव ठेवलं?
काय नाव ठेवलं?
काय नाव ठेवलं?
काय ठेवलं? बाला.
बाला.
अगं बाई, बाला शाळेत
शाळेत जातो?
तुझी शाळा कुठे काकाला दाखवली का?
जा. काका दाखवलं का ती शाळा हे इथे आहे.
कुठे शाळा? तुझी शाळा कुठे दाखवली का काकाला?
दाखवली नाही?
दाखव काकाला, दाखव कुठे शाळा?
दाखवली नाही, दाखवली.
कुठे शाळा दाखव.
हे तुमचं लिंबू झाड आहे का रे देवांशी?
कुठे?
हा हे त्यांचंच आहे ना. किती लिंब आहे पाहिले त्या झाडाला?
हा सोडतो.
देवांश तोडतो लिंबू?
घ्यायचे का?
ए जाऊ दे, एक काम कर, देवांच्या यांचे ना लिंबाचे झाड असतील.
हा नाही नाही त्यांचे नाही घ्यायचे.
आंब्याचं झाड कुठे देवांश तुमचं?
आंब्याचं झाड कुठे रे? अय्यो, झाड पाहिजे कुठे? दाखव कुठे. हा, ते आंब्याचं झाड.
तर आता झाले बारशाला जाऊन आणि स्पेशल आमंत्रण इकडं जेवायचं.
अरे म्हणलं का तुम्ही गोड गोड खाऊन आले असं.
हा ना, लय गोड गोड खाल्लं.
म्हणलं आता जरा थोडं तोंडाची चव थोडी जरा चेंज करा.
मेनू का अं, बटाट्याची भाजी होती, त्या पालक पुऱ्या होत्या, चपाती होती.
आलो मटर होता.
तर आम्हाला सपनाच्या घरून निघायला चार साडेचार वाजले होते आणि येता येता पण आमची बसमध्ये खूप हाल झाली, कारण आम्हाला डायरेक्ट बस भेटली नाही, त्यामुळे आम्हाला बस चेंज करत करत यावं लागलं. म्हणून मग आम्हाला यायला पण खूप उशीर झाला, नऊ साडेनऊ वाजले होते येताना. त्यामुळे मग अश्विनीच्याच घरी आलो आम्ही. आणि दाजींनी फोन करून इकडेच बोलून घेतलं होतं आणि मुलं पण इकडेच होते अश्विनीकडे दिवसभर, त्यामुळे मग आम्ही इकडेच आलो. तर चला व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.